नमस्कार. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell Maharashtra State म्हणजेच सीईटी सेल आणि सीईटी सेलला आपलं जे काय काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होती आतापर्यंत, तर त्याबद्दल सर्व details video step by step तुमच्या सर्वांपर्यंत जिजाऊ अकॅडमीच्या माध्यमातून मी पोहोचवलेच. आता यानंतर बीएमएस साठी स्पॉट राऊंड होईल का, तर हा एक मोठा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि काही पालकांकडे सुद्धा आहे की सर, स्पॉट राऊंड होणार का? कारण ज्यांचा स्कोअर कमी होता तर त्यांनी स्पॉट राऊंड पर्यंत वेट केलेला होता आणि स्पॉट राऊंड मध्ये आपले ऍडमिशन होते का, तर या थोड्याशा फार आशेवर ते होते. आता बघा, जर सुरुवातीला आपण बघितलं तर click here to CAP portal admission portal, एक नंबरला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी नेमकं आपल्याला काय बघायला मिळतं, तर तुम्ही महाराष्ट्र सीईटी सेल ची जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटच्या पुढच्या पेजवर जाणार आहोत आपण. आणि यामध्ये जर आपण स्क्रोल करत घेतलं, यामध्ये सिलेक्शन लेटर वगैरे सगळं तुम्हाला दिसतं, कॉलेज मॉड्यूल दिसतं आणि यातच एक टॅब तुम्हाला दिसते की जी आहे नीट युजी दोन हजार तेवीस चोवीस हे जे वर्ष आहे आपलं, तर याची ही टॅब आहे की ज्या ठिकाणी तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेत आणि पासवर्ड सुद्धा तुमचा जनरेट झालेला होताच. आता यामध्ये भरपूर काही तुम्हाला नोटीस दिसतील आणि या नोटीसमध्ये बघा, वन नंबर पासून ज्या नोटीस आहेत तर अगदी आपण जर का स्क्रोल करत घेतलं तर एकशे दोन नंबरची शेवटची नोटीस आपल्याला यामध्ये दिसते. जर समजा आपण विचार केला तर एकशे दोन नंबरची जी नोटीस आहे तर ती नेमकी कोणती आहे, तर एकशे दोन नंबरला नोटीस आहे cut off NEET U G under graduate health science courses, year आहे दोन हजार बावीस तेवीस, म्हणजे मागच्या वर्षीचा म्हणजे बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षाचा जो कट ऑफ होता तर त्या कट ऑफ संबंधी ही एक नोटीस आहे. पण जर एक नंबरला जर आपण बघायला गेलो तर बघा, एक नंबरची notice selection list only for B M S, B H M S, B M S courses CAP stray vacancy round five, म्हणजे आता यानंतर कोणतंही अपडेट सीईटी सेलला आलेलं नाही. मग आता प्रश्न असा की जर समजा अजून कोणतंही अपडेट नाही तर बीएमएस साठी जो स्पॉट राऊंड होणारा होता तर तो होईल का? तर यासाठी आपण एक काम करूया, आपल्याकडं एक पुन्हा दुसरी वेबसाईट आहेच की ज्यामध्ये लिस्ट ऑफ आयुर्वेदा कॉलेज असतात आणि एन सी I एमच्या वेबसाईटवर जर आपण बघितलं तर यामध्ये सुरुवातीला तुम्हाला दिसतं लिस्ट ऑफ टोटल जे काय समजा आयुर्वेदिक कॉलेज आहे अक्रॉस कंट्री, तर हे सगळं तुम्हाला दिसतं. यानंतर परमिशन स्टेटस दिसतं की जे एका डेट पर्यंत दिलेलं आहे, बघा सहा बारा दोन हजार तेवीस. यानंतर जर समजा असंच आपण बघायला गेलो तीन नंबर चार नंबरचा सुद्धा पॉइंट आहे. आपण नंबर दोनचा जो पॉइंट आहे permission status of Ayurveda college across country दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे होऊन गेलेलं वर्ष काउन्सिलिंग आणि डेट कोणती आहे तर ती आहे सहा बारा दोन हजार तेवीस. यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला एक नवीन पीडीएफ जे आहे तर ते डाउनलोड करायला मिळतं. बघा पीडीएफ आहे, नवीन डाउनलोड झालेलं पीडीएफ आहे आणि एकोणसत्तर पेजेसचं हे पीडीएफ आहे, तर हे तुम्ही सविस्तर नंतर बघून घेऊ शकता. सोबतच जर समजा आपण परमिशन स्टेटस जर बघायला गेलो, म्हणजे एलओपी जर बघायला गेलो आपण, तर बघा शेवटची टॅब बघा, list of college granted letter of permission. आणि जे समजा आता सध्या तेवीस चोवीस या वर्षामध्ये नवीन आलेले कॉलेज आहेत, तर यावर जर आपण क्लिक केलं तर एक पुन्हा नवीन पीडीएफ आपल्याला डाउनलोड करायला मिळतं की जे बारा पेजेसचं आहे. आणि यामध्ये सुद्धा पूर्ण भारत देशामधले वेगवेगळ्या राज्यांमधले कॉलेजेस तुम्हाला दिसतील. तसेच आता यात महाराष्ट्र सुद्धा आहे बघा, महाराष्ट्रातले कॉलेज सुद्धा आहे आणि यातील काही कॉलेजच्या सीट्स पूर्ण काउन्सिलिंग मधून भरल्या गेलेल्या आहे. पण या पीडीएफ मध्ये काही कॉलेज असे आहेत की ज्यांच्या सीट्स काउन्सिलिंग मधून भरल्या गेलेल्या नाहीत, पण त्यांना परमिशन याच वर्षी मिळालेली आहे. बघा आता हे जे कॉलेज आहे तर हे कॉलेज तुम्हाला काउन्सिलिंग मध्ये दिसलं नव्हतं, पण आता मान्यतेमध्ये ते आहे. तर जर समजा आपण एक बघायला गेलो तर आता यांचं नेमकं काय होईल, तर बघा नेमकं काय काय होणार अजून दोन तीन दिवसामध्ये हे सगळं आपल्याला समोर येऊ शकतं. स्पॉट राऊंड होणार की नाही, कारण आता हे बघा यांची सुद्धा अजूनही कोणत्याही प्रकारचं अपडेट आलेलं नाही. तर त्यामुळं फक्त तुम्हाला दोन दिवस वेट करायचा आहे, दोन दिवसात सगळे पॉईंट क्लिअर होतात. Okay, bye.